4,80,000चं नुकसान केल्यानंतर जर कुणी कौतुक सांगत असेल की 6,000 रुपये परत देतोय, 6,000 रुपये देतोय, तर याला आवळा देऊन कोहळा काढणं म्हणतात. हे लक्षात ठेवा. बरं, 6,000 रुपये देतात, कुठून देतात? लाखभराची खतं तर घालतो का नाही वावरात? जर लाखभराची खतं घालत असलो तर खतावर जीएसटी किती? 18% जीएसटी आहे, आहे का नाही? म्हणजे लाखाची खतं घालायची तर तुमच्या खिशातून सरकार काढून किती घेतंय? 18,000. आणि परत किती देतंय? म्हणून भावांनो, मगाशी आव्हाड साहेब म्हणाले त्या पद्धतीनं ही निवडणूक केवळ कुठल्या उमेदवाराची नाही, कुठल्या पक्षाची नाही, ही निवडणूक तुमच्या माझ्या अस्तित्वाची, ही निवडणूक तुमच्या माझ्या स्वाभिमानाची आहे.